yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. जरांगेंना अडचणीत आणण्यासाठी आता सरकारी डावपेच.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सगळे सोयऱ्यांसह ओबीसींच्या कोट्यातूनच मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी manoj jarange patil यांनी सरकारला हैराण केलं असून अजूनही प्रचंड मोठ्या प्रमाणावर manoj jarange patil यांच्या पाठीशी मराठा समाज असल्यामुळे आणि सरकार अडचणीत येत असल्यानं हे आंदोलन थोपवण्यासाठी सरकारी डावपेच खेळले जात आहेत. काल manoj jarange patil यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेत. काही ठिकाणी मराठवाड्यात संचारबंदी लागू ठेवून इंटरनेट सेवा बंद करण्यात आली. गृहमंत्री devndra fadnvis यांच्यावर manoj jarange patil यांनी सडेतोड आरोप केल्यामुळे फडणवीस यांनी पोलीस यंत्रणेला चांगलंच कामाला लावलंय. त्यामुळे आता मराठा समाजाच्या आरक्षण मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता येत्या आठ ते दहा दिवसात जाहीर होईल. तोपर्यंत हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी या आंदोलनाबाबत अलर्ट राहावं असे आदेश गृह खात्यानं दिल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. एकूणच आता मराठा समाजासाठी आणि जरांगे पाटलांची कोंडी करून आंदोलन संपवण्याचे प्रयत्न सरकारकडून सुरू झालेत. यामुळे उलट मराठा समाजामध्ये अधिक असंतोष निर्माण झाला आहे. Solapur आत गणवेश नसलेल्या रिक्षा चालकांवर आणि बेकायदेशीर सायलेन्सर लावणाऱ्या बुलेट चालकांवर मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाई सुरू. काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री बसवराज पाटील यांनी काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाचा दिला राजीनामा. आज भाजपमध्ये प्रवेश करणार. ईडीची सात वेळा नोटीस मिळून देखील दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी चौकशीला मारली दांडी. Solapur आतील मारवाडी समाजाचे आज महेश गार्डनमध्ये होणार संमेलन. नऊ जणांचा गौरव करण्यासाठी केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन रामजी मेघवाल Solapur आत. Solapur आतील सम्राट चौकातील प्रभाकर महाराज मंदिर फुलांच्या आकर्षक सजावटीनं सजलं. आज रथोत्सव आणि पालखी मिरवणूक.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
माजी खासदार शरद बनसोडे यांनी Solapur लोकसभा निवडणुकीसाठी इच्छा व्यक्त केल्यानं त्यांच्यावर टीकेची झोड सुरू. सोलापुरात डीजेच्या तालावर काढण्यात आली संत रोहिदास जयंती मिरवणूक. दहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. पवनचक्कीचं साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रकला मंगळवेढाजवळील आंधळगाव इथं पहाटे धडक. कर्नाटकातील पती पत्नीचा मृत्यू. Solapur महापालिकेचे प्रशासन अधिकारी कादर शेख झाले आता Solapur झेडपीचे प्राथमिक शिक्षणाधिकारी, तर सचिन जगताप माध्यमिक शिक्षणाधिकारी. झारखंड राज्यात काँग्रेसच्या असलेल्या एकमेव खासदार तथा माजी मुख्यमंत्री मधु कोडा यांच्या पत्नी गीता कोडा यांनी भाजपमध्ये केला प्रवेश. इलेक्ट्रिकल दुचाकी वाहनांच्या किमती तब्बल पंचवीस हजारांनी झाल्या स्वस्त. तेवीस हजार चारशे तीस उमेदवारांनी दिली Solapur महापालिकेची भरती परीक्षा. येत्या पंधरा दिवसात ऑनलाईन निकाल लागणार. सीसीटीव्ही आणि वाहतूक शाखा यांच्या माध्यमातून सोलापुरात अनेक वाहनधारकांवर कारवाई सुरू. एकाच दिवसात एक हजार अठ्ठ्याऐंशी वाहनधारकांवर केल्या कारवाया. मनोज जरांगे पाटलांना जशास तसं उत्तर देण्यासाठी आता भाजपकडून रणनीती तयार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
कवी कुसुमाग्रज यांची आज जयंती. राज्यभरात Marathi भाषा गौरव दिन म्हणून विविध कार्यक्रमांचं आयोजन. दोन हजार पाच पासून शासकीय कर्मचारी झालेल्यांना पेन्शनचा नवा पर्याय दिला जाणार. आठवडाभरात घोषणा होणार. Marathi भाषा दिनानिमित्त साहित्य संस्कृती मंडळाच्या एकोणचाळीस पुरस्कारांचं आज मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये होणार प्रकाशन. लीडकॉमचा पहिला प्रयोग यशस्वी. कोल्हापुरी चपलीला देण्यात आला क्यू आर कोड. राज्यभरात अकरा हजार उमेदवार झाले शिक्षक. वीस वर्षात पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात भरतीचा पहिला टप्पा पूर्ण.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
सिंहाचे नाव अकबर आणि सीता ठेवल्याप्रकरणी आगरतळा येथील मुख्य वनसंरक्षक प्रवीण अग्रवाल यांच्यावर निलंबनाची कारवाई. आता सहकारी संस्थांमध्ये दोन वर्ष आणता येणार नाही अविश्वास ठराव, शासनाकडून नवे विधेयक मंजूर. गेल्या तीन दिवसात राज्यात रास्ता रोको केल्याप्रकरणी साडेतीनशेहून अधिक मराठा समाज बांधवांवर गुन्हे दाखल. कंपनी सेक्रेटरी अर्थात सी एस परीक्षेचा निकाल जाहीर. मुंबईची विनिशा सिंग देशात पहिली. अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडले विधानसभेत राज्याचे अंतरिम बजेट. विरोधकांची टीका तर सत्ताधाऱ्यांकडून कौतुक.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.